सर्व पत्रकार बंधूंचा महाविकास आघाडी तिचं रूपांतर लवकरच महागठबंधन मध्ये होईल याच्या वतीनं मनसेच्या वतीनं कम्युनिस्ट पक्षांच्या वतीनं आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत नगर परिषदा नगर पंचायतीच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आजपासून नॉमिनेशन आहे आमच्या सगळ्या भारतीय जनता पार्टी शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांना वगळून सर्व विरोधी पक्षांना एकत्र आणण्याचा प्रयत्न गेले अनेक दिवस नाशिक जिल्ह्यामध्ये सुरू आहे या संदर्भात एक बैठक मागच्या आठवड्यात झाली आणि सर्वांनी एकत्रितपणे नगरपालिका पंचायत समिती जिल्हा परिषदा आणि येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुका एकत्रितपणे लढण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे तो निर्णय जाहीर करण्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे आपल्याला आहे की महाराष्ट्रात देशात किती वाटोळं भारतीय जनता पार्टी सरकारने केलेलं आहे महाराष्ट्रामध्ये जी राजकीय संस्कृती भारतीय जनता पार्टी इथे प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करते ती महाराष्ट्राच्या परंपरेला साजेशी नाहीये महाराष्ट्रातील सतत बदनामी करणारी ही संस्कृती प्रस्थापित करतात आहे महाराष्ट्रामध्ये आणि नाशिक जिल्ह्यामध्ये आपल्याला माहिती की भ्रष्टाचारांचं प्रचंड थैमान आहे मी हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला माहिती आहे आणि संबंध महाराष्ट्रातली चौदा कोटी जनता शेतकऱ्यांचे प्रश्न कामगारांचे प्रश्न विद्यार्थ्यांचे शिक्षणाचे आरोग्याचे वाहतुकीचे प्रश्न हे सगळे प्रश्न दुर्लक्षित आहेत आणि जाती जातीमध्ये भांडणं लावलं धर्मामध्ये भांडणं लावणं दुसऱ्यांचे पक्ष फोडणं जनतेच्या पैशातन जो कर जमा होतो त्याचा गैरवापर करणं अशा पद्धतीच्या कृती महाराष्ट्र सरकार करताना दिसत आहे अक्षरशः महाराष्ट्राचं दिवाळं निघालेलं आहे आता पाच कोटी रुपये जरी वित्त विभागाकडून मंजूर करून घ्यायचे असले तरी त्याच्यावर पंधरा दिवस चर्चा होती अशी इतकी गंभीर परिस्थिती आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये तथाकथित महायुतीचा पराभव करण्याचा निर्धार महाविकास आघाडी मनसे कम्युनिस्ट पक्ष आणि इतर जे काही या धोरणाच्या विरोधातल्या जेवढ्या शक्ती व्यक्ती संस्था संघटना या सगळ्यांना एकत्र घेऊन आम्ही हा निर्धार केलेला आहे आम्ही जनतेच्या बाजूने उभे राहणार आहोत नाशिकच्या बाबतीत बोलायचं झालं तर नाशिक महानगरपालिकेच्या काळामध्ये मागच्या चार पाच वर्षामध्ये काय घडलंय ते तुम्ही पाहता फक्त भ्रष्टाचार कुठलेही प्रश्न सुटत नाहीत साधे साध्या पाण्याचा प्रश्न सुटत नाही रस्त्याची दुरावस्था झालेली आहे आणि जनतेचा कोणी वाली राहिलेला नाही अधिकारी मुजोर झालेले आहेत सगळी सत्ता सत्ताधारी पक्षाच्या मंत्र्यांच्या ताब्यात आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त बोललं तर फक्त देवेंद्र फडणवीस या हातात सगळेच सत्ता आहे आपण पाहिलं असेल नाशिक महानगराची दुर्दशा आपण पाहिलं असेल नाशिक त्र्यंबक रोडवर हजारो व्यावसायिक आणि शेतकऱ्यांची जी, जी कायदेशीर घर होती ती सुद्धा उद्ध्वस्त करण्यात आलेली आहेत तोच प्रकार भोटी त्र्यंबकेश्वर चालू आहे शहरामध्ये सुद्धा व्यवसाय करणाऱ्या लोकांना नीट व्यवसाय करू दिला जात नाहीये आणि शेतकऱ्यांचं एवढं नुकसान झालं शेतकऱ्यांना मदत मिळालेली नाहीये हे सगळे अनेक प्रश्न आहेत हे प्रश्न घेऊन जनतेचे प्रश्न घेऊन आम्ही रणागणात उतरणार आहोत महायुतीला उघड नागड करणार आहोत आणि जनतेला व्यापक प्रश्न जे आहे संविधानाचं संरक्षण आहे लोकशाहीचं संरक्षण आहे विरोधी पक्ष नेस्तानाभूत करण्याचं कारस्थान आहे हे सगळे मुद्दे घेऊन जनतेपर्यंत जाऊन जनतेला बरोबर घेऊन यांचा पराभव करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आम्हाला खात्री आहे की जो अनुभव जनता महायुतीचा घेत आहे त्याच्याबद्दल प्रचंड असंतोष जनतेमध्ये आहेत आणि या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये निश्चितपणे तो व्यक्त होईल अजून दोन गोष्टी आम्ही मागणी करतो की ज्या मतदार याद्या आहेत त्या प्रचंड दोष आहेत त्याच्यामध्ये मनसे आणि इतर पक्षांनी दुबार नावांची यादी निवडणूक आयोगाकडे दिलेली आहे बाहेरच्या जिल्ह्यातले बाहेरच्या राज्यातले हजारो नावं नाशिक महानगराच्या आणि नाशिक जिल्ह्यामध्ये नोंदलेली आहेत ती यादी शंभर टक्के दुरुस्त झाली पाहिजे ही आमची मागणी आहे आणि त्याचबरोबर आमची आग्रही मागणी आहे की मतपत्रिकेवर मतदान झालं पाहिजे लोकांचा ईव्हीएमवर विश्वास नाही आहे सत्ताधारी पक्ष फक्त निवडणुका मॅनिप्युलेट करण्यासाठी मतदार यादीचा वापर करत आहे आणि त्याचबरोबर ईव्हीएमचा वापर करत आहे हे आमचा रास्त असा आक्षेप आहे आणि त्यामुळे तोही मुद्दा आम्ही करणार आहोत की लोकशाहीची मतदानाची प्रक्रिया पारदर्शकपणे झाली पाहिजे विश्वासार्ह पद्धतीने झाली पाहिजे आणि त्यासाठी मतदार यात्रा निर्दोष होणं आणि मतपत्रिकेवर मतदान होणं ही आमची आग्रही मागणी आहे जरी सरकारने ही मागणी केली नाही निवडणूक आयोगाने मान्य नाही केली तरी आम्ही निवडणूक आयोगाला सुद्धा एक्सपोज करू आणि त्याच्या विरुद्धच कॅम्पेन सुद्धा जनतेमध्ये आम्ही करणार आहोत तर एक मोठी विरोधी शक्ती आम्ही एकत्र करतो आहोत ज्या व्यक्ती संस्था संघटना पक्ष भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखालच्या जनता विरोधी देशविरोधी आणि संबंध महाराष्ट्राचं वाटोळ करणाऱ्या धोरणाच्या विरोधात त्यांनी सगळ्यांनी एकत्र यावं असं आवाहन आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही करत आहोत आपल्या महाविकास आघाडी आणि महागटबंधन गटबंधनचे सगळे सर्व शीर्ष नेते इथं उपस्थित आहेत ते, ते निश्चितपणे या संदर्भातली भूमिका मांडते खर तर आज राष्ट्रवादी शरद चंद्रजी पवार गट शिवसेना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे सेना काँग्रेस मनसे अशी एक संयुक्त बैठक आज या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि यामध्ये डॉक्टर कराडांनी सविस्तर अशा आपल्याशी चर्चा केलेली आहे खरं ही लोकशाही जिवंत राहण्यासाठी आणि संविधानाने जो मतदारांना हक्क दिला है, तो बजावता यावा आपण बघितलं असेल की देशामध्ये राहुल गांधींनी मतचुरी कशा प्रकारे केली जाते आणि केली गेली आहे आणि त्या मतचुरीवर विधानसभेमध्ये महाराष्ट्राच्या हे सरकार निवडून आलेलं हे असं त्यांनी आज आपल्या निदर्शात आणून दिलेलं आहे त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये सन्मान्य राजसाहेब ठाकरे शरदचंद्रजी पवार उद्धवजी ठाकरे कम्युनिस्ट पक्ष काँग्रेस या सर्वांनी एकत्रित येऊन मुंबई येथे मोर्चा आयोजित केला होता आणि शहाण्णव लाख मत आज दुबार आणि ज्यांचे पत्तेच नाहीये मतदानामध्ये मतदारांचे असे लाखो मतदार नोंदणी करून आम्ही नाशिक पश्चिमचं सुद्धा मान्य कलेक्टर साहेबांना आणि वसंत भाऊनी पूर्ण नाशिक जिल्ह्याचे किती मतदार विधानसभेवाईज वाढले ते सुद्धा त्यांनी कलेक्टर साहेबांना दिलेले आहे आम्हीच नव्हे आपण बघितलं असेल की शिंदे सेनेने सुद्धा अं आज पण ती बातम्या आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं की मतदार मध्ये घोळ झालेला आहे मतदान वाढलेले मात्र मॅडम भाजपच्या आहे त्यांनी सुद्धा आरोप केला मला वाटतं ते संजय गायकवाड शिंदे सेनेचे या अशा सगळ्यांनी जे आरोप केलेले मतदानाचे आणि त्या विरोधात मोर्चा काढला की कशा प्रकारे मतदान वाढवलं ते मतदान निवडणूक आयोगाने मतदार यादीतून वगळावं अशा पद्धतीने मत चोरी करणारी ही माणसं हे जनतेच्या लक्षात आलं पाहिजे आणि जनतेला न्याय मिळायला पाहिजे अनेक उदाहरणं खरीच परिस्थिती डॉक्टर कराने या ठिकाणी सांगितली शेतकऱ्यांच्या बाबत ओला दुष्काळ जाहीर करावा शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हावी आमचे मुद्दे अजून एक मुद्दा फार महत्वाचा आहे मागे आम्ही शिवसेनेनी मनसेने जो बारा ऑक्टोबरला मोर्चा काढला आहे नाशिक शहरामध्ये हजारोच्या संख्येने जनता त्याच्यामध्ये सहभागी झाली ती की नाशिक गुन्हेगारी मुक्त व्हावं भयमुक्त व्हावं भ्रष्टाचार मुक्त व्हावं जे पक्ष महायुतीने गुन्हेगार जे पक्षात घेतले ते बाहेर काढावे की जेणेकरून ज्या जे येणाऱ्या निवडणुका त्या पारदर्शक व्हाव्या जनतेला मतदान करायला मिळावं याला सगळी बदल देऊन मा चाल दखल करते आणि या नाशिकला गुन्हेगार मुक्त होण्यासाठी जो मोर्चा आम्ही काढला होता तुम्ही बघितला असेल कि पहिल्यांदा दादा भुसे माननीय संदीप कर्णिक साहेबांना भेटले त्याच्यानंतर या नाशिकच्या भारतीय जनता पार्टीचे तीन आमदार मुख्यमंत्री साहेबांना भेटले आणि आमच्या मोर्चाचा दशका घेऊन त्यांनी सांगितलं का या नाशिकची गुन्हेगारी कमी व्हावी आणि मग ते काम सुरू झालं आणि अशाच पद्धतीने सगळ्या नाशिक जिल्ह्यातील जनतेला न्याय मिळावा आपण बघितलं असेल अजून या शहरात प्यायला पाणी सुद्धा मिळत नाही खड्डेमुक्त नाशिक व्हावं असे अनेक विषय घेऊन आम्ही पुढे आलेलो आहोत आणि आज की पत्रकार परिषद सगळे एकत्रितरित्या येऊन या ठिकाणी आयोजित केलेला आहे जनतेला न्याय मिळावा लोकशाही जिवंत राहावी संविधानाने जो मतदानाचा अधिकार दिला तो जनतेला करायला मिळावा यासाठी आम्ही सगळे आज एकत्र आलेले आहोत आमचा लढा हा भारतीय जनता पार्टी शिंदे सेना आणि अजितदादाचा पक्ष यांच्या विरोधात असणार आहे आपण एक बघितला असेल आम, काल रोहित पवारांनी सुद्धा सांगितलं गुन्हेगारांना जामीन आणि जमीन पाचशे पाच रुपया पाचशे रुपयाच्या टॅम्पवर अठराशे कोटीचा व्यवहार होतो आणि दादा म्हणता मला माहित नाही अशा प्रकारे या महाराष्ट्रामध्ये घोटाळे घोटाळे चालू आहेत या सगळ्या माहितीच्या कारभाराविरुद्ध खरं आणि या नाशिक जिल्ह्यामध्ये जो त्रास आहे जो लोकांवर अन्याय होतो अत्याचार होतो शेतकऱ्यांवर होतोय पिंपळागाव बाहुला ते पेगलवाडी पेगलवाडी ते घोटी या शेतकऱ्यांच्या जमिनी जबरदस्तीने ताब्यात घेऊन त्यांना कोणताही हो मोबदला न देता त्यांचे घर पाडले त्यांचे व्यवसाय बंद केले एवढा अन्याय अत्याचार या, या सरकारचा चालू आहे यासाठी आम्ही सगळे आज या ठिकाणी राहुल दिवे असतील ज्ञानेश्वर गायकवाड असतील विनायकजी पांडे वसंत भाऊ डीजी सूर्यवंशी गजानन शेलारजी गोकुळजी पिंगळे आमचा गीते सर्व खरं आयोजित केली आमचे तानाजी भावे आमचे दाजी डॉक्टर जी करार ही सर्व मंडळी सुधाम कोंबडे सलीम शेख राजू देसले हे सर्व एकत्रितरित्या आज ही मीटिंग या ठिकाणी आयोजन करून मनसे अजूनही महाविकास आघाडीत मनसेला घ्यायचं की नाही याबाबत आम्ही विचार करू असं म्हटलेलं असताना स्थानिक आपण निर्णय घेऊन टाकला नाही आता राजसाहेब ठाकरे सर्व ठरवणार आहेत महाविकास आघाडी ठरवेल त्याप्रमाणे पुढचं पाऊल उचलणारच आहेत परंतु मी त्याच्यावर आज बोलणं माझा अधिकार नाही येतो पण या नाशिक शहर जिल्ह्यामध्ये सगळे आज एकत्र झालेले आहेत स्थानिक पातळीवर हो। त्याचं सगळं बसून आमचं ठरणारच आहे ना हे हे फक्त तुम्ही एकत्र आहे हे दाखवण्यासाठी तुम्ही आज पत्रकार परिषद घेतली आहे की ह्या ज्या निवडणुका आहेत नगर परिषद नगरपंचायत या तुम्ही एकत्रित महाविकास आघाडी म्हणून तुम्ही लढणार यासाठी पत्रकार परिषद आता इथून पुढे जे जे निवडणुका असतील जेव्हा अन्याय अत्याचार होईल तेव्हा हे गटबंधन झालं आता जगतापणस हो नाही ते राजसाहेब बघतील महाविकास आघाडी बघतील गटबंधन म्हणताय पण राजा झालेली ते बघतील ना वरती महत्वाचं निवडणुका सुरुवातीला सांगितलं की येणाऱ्या नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका आणि त्यानंतर घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत आणि महापालिकेच्या निवडणुका एकत्रितपणे लढण्यासाठीच आम्ही एकत्र आलेलो आहोत पण माझं प्रश्न असा आहे आम्ही सर्व विरोधी पक्षात आहोत आणि आमची माद ती नैतिक जबाबदारी आहे सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध उतरणं आवाज उठवणं तो जनतेपर्यंत पोहोचवणं आणि निवडणुकीच्या माध्यमातून सगळ्यांनी एकत्र राहणं हे आमची जबाबदारी आहे स्थानिक पातळीवर निवडणुकीमध्ये युती होईल हा ते घेतीलच परंतु मला असं वाटतं आम्ही त्या सगळ्यांना जे आमच्या बरोबर येतील त्यांना बरोबर घेऊन जे आमच्या बरोबर नसतील त्यांना सोडून आम्ही सगळे एकत्र तुम्हाला तुम्ही आता मनसे पदाधिकाऱ्यांच्या बाजूला बसलेले आहात मुंबईत जो मोर्चा निघाला त्यामध्ये तुमचे प्रदेश अध्यक्ष आणि इतर महत्वाचे नेते होते या निवडणुकीमध्ये मनसे तुम्हाला महाविकास आघाडीमध्ये जाणार आहे नाही नाही त्या मोर्चामध्ये बाळासाहेब थोरात स्वतः त्या मोर्चामध्ये होते अखिल भारतीय काँग्रेस कमिटी असेल किंवा प्रदेश काँग्रेस कमिटी असेल या दोघांचं उद्दिष्ट एकच आहे का भारतीय जनता पार्टीला हात दबा करायचा प्रदेशने आम्हाला निर्देश दिलेले आहे का स्थानिक पातळीवर तुमची परिस्थिती बघून तुम्ही निर्णय घ्या जर आम्हाला या दोबार नावाच्या विरोधामध्ये या पैशाच्या विरोधात जर आम्हाला लढायचा असेल तर आम्हाला मात्र एका छताखाली येणं भाग पडलेला पड़ आहे आणि म्हणून आम्ही एकत्र आलेलो आहे राहिला विषय निवडणुकीचा नगरपालिका असेल जिल्हा परिषद असेल आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी चाचपणी हो। हो। करत आहोत सगळे आम्ही एकत्र जात आहोत आणि स्थानिक कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन आम्ही सगळे एकत्र मूळ बांधत आहोत आणि ही महाविकास आघाडी ताकद आम्ही एकत्र ठेवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहोत एकत्र प्रदेश काँग्रेस कमिटीने आम्हाला निर्देश दिलेले आहे की तुम्ही स्थानिक पातळीवर निर्णय घ्या आणि तसा तुमचा प्रस्ताव बनून आम्हाला पाठवा आजची आमची बैठक झाल्यानंतर प्रत्येक नगरपालिका निहाय जिल्ह्यामध्ये जेवढ्या नगरपालिका आहेत निहाय आम्ही तसा प्रस्ताव बनवून पाठवणार आहोत परंतु आमचा हट्ट त्यांना असणार आहे की आम्हाला एकत्र राहू द्या वरती तुम्हाला काय उत्तर द्यायचे द्या स्थानिक लोकांना आम्हाला एकत्र येत असताना आम्हाला सगळ्यांना एकत्र सामोरे जावं लागणार आहे तर आम्ही या बाल्य शक्तीला थांबवू शकतो का बघा आम्ही महाविकास आघाडीमध्ये शिवसेना सुद्धा आमच्या सोबत घेतली होती आम्ही ठाकरे साहेबांना सुद्धा मुख्यमंत्री केलं आणि मग त्यांचे लहान बंधू ठाकरे साहेब आम्हाला काही वेगळे नवीन वाटत नाहीये आम्हाला जर जातीवादी शक्ती जर थांबायची था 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 था, असेल तर आम्हाला एकत्र येणं मला असं वाटतं क्रमपात्र आहे हा स्थानिक मुद्दा आहे आता स्थानिक नगरपालिका चे काम काय असतात नगरपालिकेचे काम तरी शंकू असतात प्रत्येकाला मुबलक पाणी मिळालं पाहिजे झाली पाहिजे अतिक्रमण नाही झाली पाहिजे या महत्वाच्या मुद्द्यावर काय आणि माझा प्रश्न दिनकरांना कारण मुंबईमध्ये जर बघितलं तर मनसेने दोनशे सत्तावीस पैकी एकशे पंचवीस प्रभागांवर दावा दाखल केलाय असं काही नाशिकमध्ये होऊ शकतात एकशे पंचवीस म्हटल्यानंतर जवळपास तुम्ही मन शेन मन काँग्रेस काँग्रेसच करताय आपल्याला नाशिकला न्याय द्यायचा आहे नाशिकच्या जनतेला न्याय द्यायचा आहे आणि सगळे एकत्र विचार करूनच बसले सारख का मनशेन काँग्रेस मनसेन काँग्रेस ते विचार नेवायच्या नाशिक मध्ये काय चाललंय लोकांवर काय अन्याय अत्याचार होतोय ते बघा पक्ष काय झालं ते महत्वाचं नाही दोन दोन गोष्टी तुम्हाला अण्णांनी ते सांगितलं राहुल ते सांगितलं आम्ही ते सांगतो की आम्ही लोकसभा बरोबर लढलो विधानसभा बरोबर लढलो आता या स्थानिक ते आम्ही बरोबर लढणार आहे त्यासाठी आम्ही एकत्र मनसे अधिकृत त्या महाविकास सामील झाली का याच्यावर आपल्याला उत्तर काय हो तुम्ही स्थानिक स्तरावर पक्षांनी सगळ्यांच्या सांगितलं हे तुम्ही कारण सर्व आघाडी सगळे पक्ष होते त्यामध्ये फक्त मनसे नव्हता पण तो आज आपण त्या सर्व एकमेव सामील झाला सगळे एकत्र झाले तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे बघा पहिली गोष्ट एकत्र बसले तुम्हाला काय प्रॉब्लेम एक मिनिट एक मिनटनामध्ये सुद्धा शिंदे सेना आणि राष्ट्रवादी तिथे एकत्र आले असं काही नाही स्थानिक पातळीवरचे अधिकार दिलेले स्थानिक पातळीवर जे निर्णय होतील त्या स्थानिक पातळीवर निर्णय घेणार आहे आणि या ठिकाणी आम्ही सर्व पक्षांनी असं ठरवलेलं आहे मग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील राष्ट्रवादी शरद पवार असेल कम्युनिस्ट असतील या ठिकाणी मनसे असेल किंवा काँग्रेस असेल किंवा इतर कोणी पक्ष अजून उरलेले असतील त्यांना सुद्धा सोबत घेणार ज्यांच्या म्हणजे भाजपच्या विरोधात जो देशाचं वाटोळ करायला निघालेला आहे हा भाजप हे स्विकायला निघालेला आहे त्याच्या विरोधात एकत्र येण्याचं सर्वांनी ठरवलेलं त्यामुळे मी उपप्रश्न विचारून आमचे मन कडूषित करू नका आम्ही एकत्र आहोत काही झालं काही झालं तरी आम्ही एकत्र राहणार भले एक दोन जागा इकडे तिकडे आमच्या कमी मिळाल्या तरी हरकत नाही परंतु एकत्र फाईट करावं लागणार आम्ही महत्वाचा विषय असा आहे तुम्ही एकत्र आलेला आहात जागा वाटत होईल मुळात पक्षांची जी देय धोरणं आहेत पक्षांची जी भूमिका आहे वेगवेगळ्या विषयांवर जसं हिंदुत्वाचा विषय हिंदुत्वाच्या विषयांवर तुम्ही बसलेल्या सगळ्या पक्षांचे वेगवेगळे विषय वेगवेगळे विचार आहेत वेगवेगळे मत आहेत मग हे सगळं आता तुम्ही बाजूला सरून एकत्र कावर आलेला आहात असा निर्माण स्थानिक पातळीवरच्या परिस्थितीनुसार आणि मुळामध्ये ज्यावेळेस राज ठाकरे उद्धव साहेबांकडे येता आघाडीकडे येता आघाडीच्या नेत्यांसंग बसता याचा अर्थ काही विषय त्यांनी सोडलेले काही विषय आम्ही सुद्धा सोडला ही आमची भूमिका राहणार पक्ष फुटीचा यामुळे आपल्याला नाही असं काही नाही पक्ष फुटीचा आम्हाला फटका बसला असता तर आम्हाला लोकसभेमध्ये लोकांनी जागा दाखवून दिली असती विधानसभेमध्ये झालेला गोंधळ जे कुठे विधानसभेमध्ये जो निकाल लागला पुढे उत्साह निघाला पुढे मिरवणुका निघाल्या कुणी जल्लोष केला अरे जल्लोष करणारे मातं करत होते असं काही नाहीये परिस्थिती परिस्थिती परिस्थितीनुसार आम्ही काही निर्णय घेतलेले नाही आम्ही मनापासून स्ट्रॉंग आहोत जे आमचे मोर्चे पण त्यांचा मोर्चा निघाला तो पण तुम्ही बघितला राष्ट्रवादीचा पण मोर्चा बघितला निघाला तो पण तुम्ही बघितला कम्युनिस्ट अशी काही कम्युनिस्ट सुद्धा मोर्चामध्ये त्यांनी सुद्धा आंदोलन केली आमची प्रत्येकाची ताकद आहे आणि ही ताकद विखुरण्यापेक्षा एकत्र केली तर निश्चितपणे भ्रष्टाचारी सरकारला उत्तर देऊ शकतो असा आमचा आता आज तुमचा जरी निर्णय झाला असता सगळ्यांना एकत्र घडणार तुमच्यामध्ये समन्वय राहावा किंवा जागा वाटपाच्या संदर्भात वाद होऊ नये सगळं व्यवस्थित व्हावं यासाठी काही समिती तुम्ही नेमणार आहात काही लोक नेमणार आहात हो हो आमची मागच्या आठवड्यात जी, जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये ह्या सगळ्या गोष्टीवर चर्चा झालेली आहे आणि आता नानांनी जसं सांगितलं की जिथं ज्या पक्षाची ताकद आहे तिथं जो उमेदवार निवडून येण्याची शक्यता आहे या पक्षाच्या आणि उमेदवाराच्या पाठीशी उभं राहायचं आणि भाजपचा शंभर टक्के पराभव करायचा ह्या गोष्टीवर आमचं सगळ्यांचं एकमत आहे आणि त्यामुळे आमच्यामध्ये सीट ऍडजस्टमेंट बद्दल जी चर्चा होईल त्याच्यासाठी सगळ्या पक्षांचे घटक पक्षांचे प्रमुख नेत्यांची एक समन्वय समिती केली जाईल आमचे संयुक्त दौरे लगेच उद्यापासून आम्ही सुरू करतोय नगरपालिकेच्या निमित्ताने आणि जिथं ज्याची क्षमता आहे त्याला पाठिंबा द्यायचा आम्ही निर्णय केलेला एक लक्षात घ्या की सगळे पक्ष वेगळे कारण त्यांचे थोडे थोडे विचार वेगळे परंतु भारतीय जनता पार्टीनं ज्या पद्धतीची धोरणं राबवलेली आहेत त्या धोरणाच्या दुष्परिणामपासनं जनतेला आणि नाशिक जिल्ह्याला वाचवायचं असेल महाराष्ट्राला वाचवायचं असेल तर भाजपचा पराभव करणं अत्यंत आवश्यक आहे आणि ही निकड विरोधी पक्ष म्हणून जसं भाऊनी सांगितलं ही आमची नैतिक जबाबदारी आहे ह्या देशाला वाटोळं होण्यापासून वाचवणं जनतेच्या प्रश्नावर भूमिका घ्यायला भाग पाडणं ही आमची नैतिक जबाबदारी आहे आणि म्हणून जरी आमच्यामध्ये काही छोटे मोठे मतभेद असले तरी ते सगळे बाजूला ठेवून भाजपचा पराभव करायचा ही मुख्य भूमिका घेऊन आम्ही एकत्र आलेलो त्यामुळे त्याच्यामध्ये तुम्ही जे उपप्रश्न विचारताय ते बरोबर आहे परंतु आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये ते जे छोटे छोटे मुद्दे ते महत्वाचे होत नाहीयेत भारतीय जनता पार्टीचा पराभव करणं ही महत्वाची गोष्ट आहे आणि ते एक ध्येय घेऊन आम्ही केलेलं आहे आमची आम्हाला खात्री आहे तुम्हालाही माहिती आहे की ह्या सगळे इथं बसलेले जे सगळे नेते मंडळी आहेत त्या पक्षाची बेरीज झाली तर नाशिक जिल्ह्यामध्ये काय होऊ शकतात आम्ही जिल्हा परिषद ताब्यात घेऊ शकतो आम्ही नाशिक महापालिका ताब्यात घेऊ शकतो आम्ही मालेगाव मध्ये ते करू शकतो अर्ध्यापेक्षा जास्त नगरपालिका आम्ही ताब्यात घेऊ शकतो तुम्हाला माहिती लोक कोणाच्या बरोबर आहे सत्तेचा वापर करून पैशाचा वापर करून पक्ष फोडून ते सत्तेमध्ये आलेले त्यांचे स्वतःची फार ताकद आहे अशातला काही भाग नाही त्यामुळे आम्हाला खात्री आहे की नाशिक जिल्ह्यामध्ये आम्ही करू शकतो आणि म्हणून ही सगळा प्रयत्न चालू आहे तुमचं सहकार्य अपेक्षित आहे नाही आता आमचा एकच आहे आम्ही वर जाणार जो उमेदवार ज्या पक्षाचा असेल जो निवडून येण्याची क्षमता आहे त्याच्या पाठीशी सगळ्यांनी उभं राहतं ठरवलं एकदम सिंपल एका म्हणजे नानांनी हे वाक्य वापरले परवाच्या बैठकीमध्ये की जिथं ज्या शक्ती असेल जो भाजपचा पराभव करू शकत असेल त्याच्या पाठीशी सगळ्यांनी उभं राहायचं इतका साधा फॉर्म्युला केलेला सक्षम होईल असे तर तुमच्या सक्षम लढत प्रस्ताव येईल काही ठिकाणी करावं लागेल त्या गोष्टीचा पण विचार करावा लागेल विषय असा असतो शेवटी निवडणुका आम्ही आता आज नाही लढत अनेक वर्षापासून या निवडणुका वीस चाळीस वर्ष झाल्या आम्ही सगळे राजकारणात त्यामुळे आम्ही आमच्या भांडवला ठरवून घेऊ नाही त्यात सगळे सक्षम आहे त्याच्यातून मार्ग निघू शकतो फक्त या जे बातलेले आहेत सत्तेचा दुरुपयोग करताय कायद्याचा बाले किल्ला जे म्हणताय ना गेले वीस वर्ष कायद्याचा बाले किल्ला दिसला नाही आता काय दिसला हे आता ही जनता विचारणार आणि या निवडणुकीच्या दृष्टीकोन जर आम्ही सामोरं जातोय अनेक प्रश्न आहेत शेतकऱ्याचे प्रश्न आहे कामगारांचे प्रश्न आहे आज ए, गोल्फ, गोल्फ तो ने ने। एक गोल्ड गर्ल्ड आपण जर बघितलं तर किती तरुण बसले ते फसवणूक झाली त्यांनी मोर्चा काढली कोणत्या पक्षाचे नेतृत्व खाली नाही काढ एक लक्षात मुख्यमंत्री उतरते सगळे रस्त्यावर विराट मोर्चा विराट मोर्चा किती दिवस झाला चार वेळा मुख्यमंत्री येऊन गेले दोन महिने झाली मुलं बसलेली चार चार मंत्री या शहरामध्ये कोणी विचार करत नाही विचारत नाही जायला जागा नाही रस्त्यावर जाऊ द्या हे खड्डे पडले पण ट्राफिकची इतकी दुरावस्था झालेली आहे इतकं बिकट नाशिक शहर झालेलं आहे कोणाचंही लक्ष नाही आणि म्हणून आता ठीक आहे कायद्याचे बाले किल्ल्याची अंमलबजावणी आठ पंधरा झाले होते ते तर फार मोकळले होते मोकळले होते आणि ते त्यांना त्यांच्या त्या सुल मशीन मध्ये काहीतरी घेऊन आणि ते साफ करून पुढे आणीत होते त्यांच्या लक्षात आले किती पोकरलं गेलेलं आहे आणि हे जनतेला डोकं आणि म्हणून आम्ही एकत्र राहणार एवढं निवडणुकीमध्ये शिवसेनेचे सर्वाधिक नगराध्यक्ष आता त्या जागा आपण सोडणार का विचार करू ना तो काही विषय नाही आम्ही शेवटी आम्ही स्थानिक ठेवलं वर्ते युती हो ना हो आम्हाला असं वाटतं की स्थानिक पातळीवर आम्ही एक झालो या दृष्टिकोनातून आम्ही कुठे जातो दोन मुद्दे असे आहेत की थेट नगराध्यक्ष हा जनतेना निवडणार आहे अकरा जागा आहेत नगर परिषदेच्या आणि सहा नगरपंचायत याबाबत आपण कसं नियोजन करणार तो जो उमेदवार प्रमाणे निवडून येणार आहे तो कोणत्या पक्षाच्या बरोबर आमच्या ताब्यात त्र्यंबकेश्वर पण होतो आमच्या ताब्यामध्ये आता नव्याने होऊ शकतो सुद्धा येऊ शकतो रिफाड होतो येवला होतो पण ज्या ठिकाणी सक्षम उभे जर द्यायचं असेल त्याला आम्ही पाठिंबा बस आणि थेट नगर अध्यक्ष निवडलो ही फार मोठी वेगळी आहे तर उपनगराध्यक्ष करता येतो उपनगर अध्यक्ष दर पा, पा दो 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 दर दोन वर्ष तीन वर्ष बदलता येतो त्याच्यामुळे आम्ही अटेस्टमेंट सगळी करूया कुणा लई लय अडचण आली तर तुम्हाला पण विचारू हा आम्हाला विचारण्यापेक्षा जर तुम्ही ठाकरेंचा आदेश मानला जातो वरिष्ठ पातळीवर ठाकरेंचाच आदेश नाही अजून महाविकास आघाडीत मनसे सहभाग नाही तुम्ही इथले स्थानिक राजकारण पाहून सहभागी होत मात्र गेल्या पंचवार्षिकला दोन हजार बाराला मनसेची सत्ता होती ते ती सत्ता दोन हजार ला मनसेला टिकवता आली नाही आता महाविकास आघाडी असून सुद्धा ती कशी सगळे विचार करू असं वाटतं आमचं पूर्ण झालेलं आहे तुम्ही स्थानिक कसा गरजा हिंदुस्तान चॅनलला ला करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर वर प्रेस करा